हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आपण बटाट्याचा किस करणार आहोत, पण त्याआधी काय करायचं आहे, हे बघा, हे 3 किलो बटाटे आहेत, मीडियम आकाराचे घेतले, ते 1-2 मोठे आहेत पण मीडियम आहेत. हे बटाटे मी धुवून साल काढून घेते आणि मग ते उकळत्या पाण्यात घालायचे रात्री, आणि मग उद्या सकाळी त्याचा किस करायचा. पण त्याआधी मी हे धुवून सालं काढून घेते. एकीकडं पाणी तापायला ठेवले, आधी हे पूर्ण बटाटे साल काढून घेते मी. धुवून घेतले मी, ते साल काढून घेते. सगळ्या बटाट्यांची साल काढून घेते, तोपर्यंत पाणी गरम होते. थोडा वेळ लागतो बटाटे सोलायला. मग सोलून झाले की मग त्या गरम पाण्यात टाकून द्यायचे आणि रात्रभर त्या गरम पाण्यात मीठ टाकून भिजवून घ्यायचे, भिजत घालायचे म्हणजे ते बटाटे. हे बघा, इकडे पाणी उकळतंय, ते मी दुसऱ्या पातेल्यात ओतून घेणार आहे. आणि हे बघा, हे बटाटे सगळे सोलून घेतले मी, धुवून सोलून घेतले. आता ह्या पातेल्यात, त्या कुकरमध्ये मावणार नाही, ह्या पातेल्यामध्ये ते पाणी टाकते आणि मीठ टाकून आपण रात्रभर हे झाकून ठेवायचे. दाखवते तुम्हाला. हे बघा, ते पाणी ह्या पातेल्यात घातलं मी आणि मीठ घालते. हे बघा, मीठ घालते मी ह्या पाण्यात. आणि फक्त हे बटाटे या पाण्यात घालून ठेवायचे रात्रभर. उद्या सकाळी किस करायचा हा. हे बघा, आता हे बटाटे रात्रभर या पाण्यात असेच ठेवून द्यायचे आणि सकाळी उठून ह्याचा किस करायचा. सकाळी दाखवते मी तुम्हाला. हे बघा, आपण हे बटाटे रात्री उकळलेल्या पाण्यात ठेवले होते ना, तर हे रात्रभर पाण्यात मीठ टाकून ठेवलेले, त्यामुळे त्याला छान मीठ लागतं. आता हे बटाटे मी ह्या कॉटनच्या कापडावर बघा, ह्या कॉटनच्या कापडावर ठेवून देते पाण्यातनं काढून, म्हणजे जरा त्यातला ओलावा कमी होतो. हे बघा, हे ना 5 मिनिटं मी हे असे कॉटनच्या कापडामध्ये ठेवते, थोडासा त्यातला ओलेपणा कमी होईल बाकीची तयारी करेपर्यंत. मग आपण हे बटाटे किसायला घेणार आहोत. बटाटे किसायला घेते मी.
जाड किसणीच घ्यायची जरा, म्हणजे मग किस जरा जाड पडतो. हे बघा, असा जाड पडला पाहिजे किस. तो मी ह्या प्लॅस्टिकवर पसरून घालते. असा अगदी विरळ विरळ पसरून घालायचा सगळा बटाट्याचा किस. हे बघा, असा सगळा हा किस मी किसून घेतला, विरळ विरळ असा घातला आहे प्लॅस्टिकवर. आता तो छान 2 दिवस उन्हात वाळू द्यायचा चांगला कडकडीत, मग दाखवते तुम्हाला मी. 2 दिवस बटाट्याचा किस 2 दिवसातच सुकतो, मग मी तुम्हाला सुकल्यावर दाखवते. हे बघा, वाळून आपला हा बटाट्याचा किस असा झाला आहे. हे बघा, मी थोडासा तळून दाखवते, वाळून किती कमी झाला आहे बघा. थोडासा तळून दाखवते. आणि लक्षात ठेवा, किस तळताना अगदी तेल तापून गॅस बारीक करायचा, नाहीतर तो किस लगेच करपतो. थोडासा तळून दाखवला तुम्हाला, छान फुलतोय. कसा वाटला तुम्हाला आपला बटाट्याचा किस कमेंट करून सांगा. सध्या आपलं वाळवण आठवडा चालू आहे. पुढची रेसिपी काय असेल ते तुम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये बघाच. कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.